आपण ज्या देशाचे नागरिक आहोत त्या देशाच्या इतिहासाबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी यामधील मुख्य फरक बघूया. पंधरा ऑगस्टला पंतप्रधान झेंडा फडकवितात, तर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती ध्वजारोहण करतात. कारण देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रपती पद अस्तित्वातच आले नव्हते. पंधरा ऑगस्टला झेंडा उघडलेल्या अवस्थेत दोरीने वर चढविला जातो, त्याला ध्वजारोहण म्हणतात. तर सव्वीस जानेवारीला झेंड्याची बंदघडी करून सरकफासाची दोरीची गाठ बांधून झेंडा अगोदरच वर नेलेला असतो, फक्त दोरी ओढून झेंडा फडकविला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांचा झेंडा खाली उतरविला व भारताचा झेंडा वर चढला म्हणून त्याला ध्वजारोहण म्हणतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताचा झेंडा होताच, पण स्वातंत्र्यानंतरही स्वतःची राज्यघटना अस्तित्वात येईपर्यंत अडीच वर्षे इंग्रजांच्या कायद्यानेच राज्य चालले. याचे प्रतीक म्हणून झेंडा बंदघडीत बांधून वर नेऊन दोरी ओढीत वरच्यावर गाठ सुटून झेंडा हवेत मोकळा केला जातो, म्हणून त्याला झेंडा फडकविणे म्हणतात. पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होते, तर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती भवनासमोर राजपथावर झेंडा फडकविला जातो. धन्यवाद.